मोफत शिलाई मशीन योजनेसाठी ऑनलाईन अर्ज सुरू. नमस्कार. गरीब आणि गरजू महिलांना स्वावलंबी बनवणे आणि त्यांना मोफत शिलाई मशीन देऊन त्यांच्या उपजीविकेच्या संधी वाढवण्यासाठी ही मोफत शिलाई मशीन योजना सुरू करण्यात आली आहे. मोफत शिलाई मशीन योजनेसाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मोफत शिलाई मशीन योजनेसाठी पात्रता. मोफत शिलाई मशीन योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलेचे वय 18 ते 40 वर्षाच्या दरम्यान असणे आवश्यक आहे. पुरुष देखील योजनेसाठी अर्ज करू शकतात, परंतु त्यांच्याकडे शिंपी असल्याचे प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. मोफत शिलाई मशीन योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्जदाराच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असणे गरजेचे आहे. कोणतेही सरकारी किंवा राजकीय पद भूषवणाऱ्या महिला या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. तसेच एका कुटुंबातील फक्त एकच सदस्य या योजनेचा लाभ घेऊ शकतो. मोफत शिलाई मशीन योजना महाराष्ट्रासाठी आवश्यक कागदपत्रे: लाभार्थ्याचा उत्पन्नाचा पुरावा, अर्जदाराचे आधार कार्ड, अर्जदाराचा पासपोर्ट आकाराचा फोटो, जन्म प्रमाणपत्र, जन्म नोंदणी प्रमाणपत्र किंवा शाळेचे प्रमाणपत्र, मोबाईल नंबर, अर्जदाराकडे महाराष्ट्र राज्याचे रहिवासी प्रमाणपत्र, अर्जदार अपंग महिला असल्यास तिच्याकडे अपंगत्व प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. अर्जदार विधवा असल्यास पतीचे मृत्यू प्रमाणपत्र आवश्यक आहे. शिधापत्रिका, जातीचा दाखला इत्यादी. मोफत शिलाई मशीन योजनेतून मिळणारा लाभ. या योजनेअंतर्गत शिलाई मशीन खरेदीसाठी सरकारकडून 15,000 रुपये दिले जातात. यासाठी सरकारने PM Vishwakarma योजना सुरू केली आहे, ज्या योजनेअंतर्गत अर्ज करून महिला मोफत शिलाई मशीन योजनेतून शिलाई मशीन खरेदी करण्यासाठी 15,000 रुपये मिळतात. या योजनेद्वारे मोफत शिलाई मशीन आणि त्याचबरोबर 2 लाख रुपयेपर्यंतचे व्याजमुक्त कर्ज देखील मिळू शकते. महिला आणि पुरुष दोघेही या योजनेचा लाभ घेऊ शकतात. मोफत शिलाई मशीन योजनेची वैशिष्ट्ये. सरकार गरीब आणि गरजू महिलांना त्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी आणि स्वावलंबी बनवण्यास मदत करण्यासाठी त्यांना मोफत शिलाई मशीन पुरवते. शिलाई मशीनसोबतच महिलांना भरतकाम, विणकाम, टेलरिंग आणि डिझायनिंग यासारखे कौशल्य शिकण्यासाठी मोफत व्यावसायिक प्रशिक्षणही दिले जाते. या योजनेत महिलांना व्यवसाय सुरू करण्यासाठी आणि वाढवण्यासाठी कर्जसुद्धा दिले जाते. मोफत शिलाई मशीन योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रिया.
पुढे दिलेल्या स्टेप्स फॉलो करून तुम्ही मोफत शिवण यंत्र योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. PM Vishwakarma योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर जावा. त्यानंतर मुख्य पृष्ठावरील नोंदणी फॉर्म या लिंकवर क्लिक करा. त्यानंतर अर्जामध्ये आधार क्रमांक आणि मोबाईल क्रमांक यासारखी आवश्यक माहिती भरा. त्यानंतर अर्जामध्ये विचारलेली वैयक्तिक माहिती भरा आणि तुमची आवश्यक कागदपत्रे अपलोड करा आणि फॉर्म सबमिट करा. अशा प्रकारे तुम्ही PM Vishwakarma मोफत शिलाई मशीन योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकता.